नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आली 657 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे. लोकल आवक आली 950 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर. आवक आली 2600 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7050 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7025 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट. आवक आली 73 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7050 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे राळेगाव. आवक आलेली 2500 क्विंटलची. किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक आली 1517 क्विंटलची. किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7286 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक आली 1679 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे वडवणी. आवक आली 102 क्विंटलची. किमान दर भेटले 6750 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6940 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 4 लांब स्टेपल. आवक आली 35 क्विंटलची. किमान दर भेटले 7521 रुपये, कमाल दर भेटले 7521 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7521 रुपये. त्यानंतर पुढची बाजार समिती आहे उमरेड जात आहे HR मध्यम स्टेपल. आवक आलेली 20 क्विंटलची. किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7000 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.